Majha Solapur news channel.
गृहिणी असो अथवा आई असो ते IAS अधिकारी, या सर्वांना संघर्ष हा करावाच लागतो. संघर्ष हा छोटा किंवा मोठा नसतो, संघर्ष हा संघर्ष असतो. सध्या स्थितीत आत्मविश्वासाची कमतरता दिसून येत आहे, तेव्हा शिक्षणाबरोबरच आत्मविश्वासही खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण यशस्वी होऊ शकतो, असे प्रतिपादन सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी येथे केले. सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि श्री प्रतिष्ठानच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही माध्यमात काम करणाऱ्या महिलांचा भेटवस्तू देऊन मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. त्याप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी विचारमंचावर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ अधिसभा सदस्या शोभा बोल्ली, श्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीनिवास संगा, ॲडव्होकेट संदीप संगा, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती.
नमस्ते, मी मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, सोलापूर. महिला दिनानिमित्त, जागतिक महिला दिनानिमित्त सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. मला वाटते आता कोणाच्याही मनात संदेह नसावा की महिलांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली जी ठसा उमटवायची आपल्या कर्तृत्वाच्या जोरावरती ती उमटवलेली आहे. आणि सगळ्याच महिला फार खडतर प्रवास करतात, असा माझाही खूप खडतर प्रवास होताच. म्हणजे अगदी लहानपणापासून एकदा वाशिम जिल्ह्यातलं, वाशिम जिल्हा म्हटलं तरी माहिती नसतो सगळ्यांना, त्या अशा जिल्ह्यातून एकदम छोट्या गावामधून, म्हणजे अगदी रिमोट गावामधून मी सायखेडा गावामधून आलेली आहे. वडील शेतकरी, 10वी नापास, आई चौथी फेल. अशामध्ये जे स्वप्न त्यांनी बघितलं होतं लहानपणी की मी जेव्हा बॉर्न झाले, जन्म झाला तेव्हाच ते म्हणाले की मी माझ्या मुलीला कलेक्टर होणार. आणि त्याच्यानंतर त्यांनी विविध ह्याच्यामध्ये म्हणजे शाळेमध्ये, हॉस्टेलमध्ये मला ठेवलं आणि शिक्षण दिलं. आणि जेव्हा उच्च शिक्षणाची वेळ आली तेव्हा मी लॉ निवडून मग माझं पुढचं करिअर करणार होते, तर बाबा म्हटले नाही, आपल्याला IASची तयारी करायची. त्यावेळेस त्यांना परत सगळ्यांनी हिनावलं की मुलगी म्हणजे पळून जाणार, करणार नाही, मुलीला कोणी शिकवतं का, तिचं लग्न झालं पाहिजे. अशा अशा सगळ्या गोष्टींनी, नाना विधी प्रकारांनी त्यांना नावं ठेवली गेली. पण मला सगळ्या पालकांना, सगळ्या समाजाला हेच म्हणणं आहे की मुलींवरती विश्वास ठेवायला पाहिजे, त्यांच्या कर्तृत्वावरती विश्वास ठेवायला पाहिजे. आज मी ज्वलंत उदाहरण आहे. जर मी एका छोट्या खेड्यातून IAS अधिकारी बनू शकते महाराष्ट्राची, तर मला वाटते कोणतीही मुलगी तसे स्वप्न बघू शकते आणि ती सत्यतेत उतरवू शकते. आणि ह्याच्या मागे पण दुरून आपल्याला नेहमी डोंगर फार साजरा दिसतो, पण जेव्हा चढायचं असतं तेव्हा आपल्याला ते खडतर प्रवास दिसतो. आणि यश कसं असते ना की यश साधलं की त्याचा आपण उदो करतो, पण त्या यशाला, त्या मेहनतीला, त्या सगळ्या कर्तृत्वाला तेवढीच किंमत आहे जेवढी की मी IAS झाली नसती तरी असली असती. म्हणून सगळ्यांना सांगणं आहे की शिकवणं आणि आपल्या मुलीला स्वतःच्या पायावर उभं करणं ही काळाची गरज आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.